आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी वर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट महात्मा फुले सावित्रीबाई फुले महर्षी वाल्मिकी संत रहिजाबाई होळकर एक लग्नच म्हणून आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या मेळाव्याचे अध्यक्ष आमदार गिरीश भाऊ महाजन ज्यांनी स्वतःचं काम करून घेतलं म्हणजे त्यांना सांगितलं माझ्या पुढचं आहे बाकीच्यांचं काय आमचे मित्र आणि अंबाळेचे आमदार आणि मंत्री महोदय आदरणी अनिल दादा दुसऱ्या व्यक्तमंत्री असलेले आमदार आबासाहेब आमदार अप्पासाहेब आमदार संजीव भाऊ आदरणी मंगेश दादा आदरणीय नाना आदरणीय उल्हादा पाटील आदरणीय जयप्रकाशजी भावीसकर आर पीआयचे सगळे पदाधिकारी मनसेचे पदाधिकारी शिवसेना भाजपचे सगळे जिल्हाध्यक्ष महिला आघाडी युवा सेना सगळे पदाधिकारी समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र कारण म्हणाल गेलं तर दर्जा लोकसभेच्या चा, निवडणुकीच्या प्रचाराचे बैठक या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची होते कोणत्या तारखेला उमेदवारी अर्ज भरावा याचा निर्णय गिरीश आपल्या भाषणामध्ये देतीलच पण आपल्याकरता या निवडणुका फार नवीन आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही मला आठवतं एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस इतरराव पाटील हे आपल्या विभागातून खासदार म्हणून निवडून आले त्यावेळेस एरंदर लोकसभा मतदारसंघ होता त्यावेळेस भौतिक रिक्षा आम्हाला एका सर्कलला मिळायच्या आणि त्या सर्कलच्या बूथवर आम्ही रिक्षाने जायचो रिक्षामध्ये भोंगा असायचा रिक्षामध्ये माईक असायचा आम्हीच वक्ती असायचो आम्हीच प्रचार करणारे कार्यकर्ते असायचो आम्हीच काँग्रेसला शिवाय जायचो आणि आमचेच लोक काढून टाळ्या वाजवायचे त्या दिवसापासून आपलं गणित सुरू आहे त्यावेळेस टेम्पो भेटली म्हणजे फार मोठी गाडी भेटली असं चित्र असायचं ट्रॅक्टर मध्ये सर्वेला जायला मिळायला म्हणजे फार मोठा आनंद व्हायचा आता एसी गाडी असल्याशिवाय आम्ही बसत नाही असं चित्र महाराष्ट्रामधलं आहे त्यामुळे आता कार्यकर्ताही हुशार आहे त्यावेळेस फोन लागा फोन हा विषय नसायचा आता मोबाईल टू मोबाईल सिस्टीम आहे आणि आपल्याकडे फार मोठ्या निवडणुकीचा अनुभव आहे काँग्रेसला चारही मुंड्या कसं कर चीक करावं हे त्या काळापासून आपण शिकलेलो आहे आणि आता त्या अर्धा राष्ट्रवादी आपल्याबरोबर आहे शिवसेना भाजपची युती आहे आरपीआय कधी आपल्याला जुळत नव्हती आरपीआयची ताकद आपल्या मागे आहे मनसे आपल्याला आता जुळलेली आहे आणि या सगळ्यांच्या बैठक्यावर आपल्याला ही निवडणूक सरस पद्धतीने जिंकायची आहे प्रमोद मोदक प्रमोद महाजनांचं स्वप्न त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की एक काळ असाही अंबाण्याच्या मध्ये त्यांनी बातम्या सांगितलं होतं एक काळ असा येईल की मोबाईलवरून शेतकरी एका शेतकऱ्याला फोन करेल की माझी पांढरी गाय तिकडे आली जरा ती आकडे तिकडे पाठवून दे तो काळ जर कोणी आणला असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या नेत्यांनी आणला हे विसरता कामाने आणि मला त्यांनी असं आज वाटत की आज कार्यकर्त्यांकडे दूधरचना आहे कार्यकर्त्यांकडे संघटना आहे समोरच्यावर टीका करण्यापेक्षा आपण आपलं वातावरण वाता स्वतःचं सांभाळून घेतलं आपल्या गावात तोंड पाडा दुसऱ्याच्या गावामध्ये तोंड घालायची गरज नाही करून चाळीस गावी विचारायचं पातोऱ्यामध्ये पाचोऱ्यामध्ये लपडा करायचा हे धंदे कार्यकर्त्याचे नसतात आणि तुम्ही यांचं नुकसान केलं के तर तुमची किंमत काय राहणार आहे बाजारामध्ये मला सांगण्याची गरज नाही व कम आहे जितका कम आहे कम लगा दो थोडा पाय लगा मग थोडा लगा दो आणि मला तर असं वाटतं की आज या संघटनात्मक बैठकीमध्ये इथे काही ही जनरल सभा नाही आहे जनरल सभा येईल त्यावेळेस सभा भरपूर बोलता येईल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही तुम्हाला सगळं माहिती आहे जसं एका मध्ये गेलं होतं मेरा बाप चोर आहे तसं आम्हाला लून टाकलंय तेरा तुम चोर हो तुम गदार हो पण आम्ही कशा करता गदारी की हे पूर्ण महाराष्ट्राने खायलेलं आहे आणि आता जे उमेदवार मिळत आहे ते उमेदवार त्यांच्या पकडीत नाही काय आम्ही करताना आहे आणि हे जे सापडले काय कुद्दार नाही म्हणजे त्यांच्याकडे विचाराचे मुद, मुद्दे कुठलेच राहिलेले नाही माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक गुलाबराव पाटणाच्या नगरपालिकेची निवडणूक नाही ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही पंचवीस पंधरा घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही ही निवडणूक महापालिकेची नाही ही स्वायत्त संस्था आहे ही निवडणूक त्याची नाही ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही ही जगामध्ये आपल्या जगामध्ये आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चव्वेचाळीस जागेवर उमेदवार हे स्मिताताई वाघ उमेदवार नाही तिकडे रक्षाताई उमेदवार नाही माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना रक्षा द्यायला द्यायचं आहे ना मत, ना मत जानी ना ते स्मिता द्यायचं आहे तुम्हाला मत द्यायचंय ते मोदीला द्यायचं आहे ज्याला बघितल्याबद्दल पाकिस्तानची सुद्धा चड्डी फाटते अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे ज्याने या देशाचं नाव लौकिक केलं पुरा जगाने त्यांनी दाखवून दिलं की भारत देश हा सगळ्या देशाच्या बरोबरीला येऊ शकतो ज्यांनी या देशाला पाच क्रमांकावर आणलं ज्यांचं स्वप्न आहे की या देशाला पाच वर्षानंतर तीन नंबरवर आणायचं आहे आणि ज्यांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली या देशाला महासत्ता बनवायचं आहे त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर फेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा झेंडा मर्गाला टाइम लागत नाही व्यक्ती केली आपण असं धरून चालू आपण दिन ठरतोय आपण अजून एक के दोन त्यांच्याकडे आपल्याकडे पण मला माहिती आहे सत्य काम करणाऱ्याच्या मागे सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि जो सत्य त्याने काम करतो त्याच्या मागे सुद्धा जनतेचा आशीर्वाद असतो आम्ही जे चाळीस लोक पन्नास लोक गेलो ते कशा करता गेलो शिवाय खाण्याकरता मोबाईल बंद करण्याकरता आमच्या माय बापाचा उद्धार करण्याकरता नाही जी शिवसेना प्रमुखांची प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची युती होती जी अटल बिहारी वाजपेयीजींची आणि लालकृष्ण अडवाणींच्या आशीर्वादाने युती चालली होती त्या युतीमध्ये खोर निर्माण झाला तिचा करार निर्माण झाला म्हणून ते बाळासाहेबांचं स्वप्न तिच्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं तर काँग्रेस बरोबर युती करण्याची वेळ आली तर दा मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेल त्या बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये युती केली अशी अनिल दादा नशी वाढ आहे आपण पहिल्याच वेळेस सुरू झाले पच्चीस साल तो भाजप केले पण तीन वेळ तुम्ही पडले नंतर तुम्ही निवडून आले कमी पत्र म्हणून निवडून आले योगायोग बघा आमच्या मागे तुम्ही आले मंत्री झाले पहिला नशीबाळ माणूस आहे पहिल्याच वेळेस पहिल्याच टर्म मध्ये मंत्री झाले हे पण कॅबिनेट मला राज्यमंत्री व्हायला दुसरी टर्म लागली ती जी भेटली फोटो याच्या टीव्हीवर मंत्री बनणेवाले मी कोटवी शिवला नाही म्हणून त्यावेळेस शिवसेना मला म्हणलं हा कोट जुवाड असतो आज घातलं तर माणूस मंत्री नाही होत पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्म मध्ये आम्ही मंत्री झालो तेही राज्यमंत्री झालो नंतर देवाच्याच कृपेनं शिवसेना भाजपची सत्ता आली होती पण कोणी ती सत्ता बदलवली हे मी सांगण्याकरता उभा नाही आहे ज्यावेळेस ज्यावेळेस पक्षाचा नेता आदेश येतो त्याप्रमाणे आमदारांना काम करायचं असतं म्हणून सगळ्या आमदारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याकरता साथ दिली ते मुख्यमंत्री झाले त्यांच्या कॅबिनेटमध्ये मला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं पण ज्यावेळेस आमच्या लक्षामध्ये आलं की आपण आपल्या विचारांपासून लांब जातोय हो त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला लोक म्हणतात तुम्ही गेले कुठले कुठले नाही त्यांच्या समोर गेलो संजय राऊतच्या समोर गेलो संजय राजाराम राऊत समोर हा गुलाब रघुनाथ पाटील गेला हा खानदेशाचा कोट्या गेला आणि सांगितलं अजूनपर्यंत ते ते वाद, पर्यंत पोहोचले बुलालो सुबो का भूला आहे तो वापस धक्को आज आहे तुमचे फुला नाही का ते त्यांना वापस बोलवा त्याविषयी या लोकांनी आम्हाला गिनवला म्हणून आम्ही वीस आमदार गायब झाले मला घ्यायला कोण आलं हे आले किरी भाऊ महाजन हे मंगेश चव्हाण सफाई कामगार घडून आले मला वाटले कोण आले माझ्या बंगल्यामध्ये आणि मी कशात गेलो अँब्युलन्स मध्ये गेलो मी तेहतीस नंबर वर आहे म्हणून जे मला गद्दार गद्दार म्हणतात ना मी वेट अँड वॉच केलं की आपण जी चूक दुरुस्त करू शकतो आपण पुन्हा आपल्या आपल्या वयावर येऊ शकतो म्हणून मी काय पहिल्या लाईलेत नाही गेलो नंबर तेहतीस वर गेलो आमचे तर चौदा आमदार पहिले चालले गेले होते आवांसह चार आमदार पुढे होते मी विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून पासून तर दादापर्यंत कोणीच दिशेला मी एकटा शारी खांदे चालले गेले मग काय करू मी नके धर्मूर्तन बाबून कापू मध्येगिरी भाऊ ने म्हणले जात राम बोलो भाई राम बन आणि हे सरकार आलो आणि वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे हे जे बोलतात हे नॅशनल हायवे दिसते त्यांच्या रोडवर फक्त भागत शिवसेनेचे कार्यकर्ता फिरत नाही त्या गडकरींना हिंद हृदय सम्राट कुलकरी म्हणायचे त्या या देशाचा इतिहास घडवला समृद्धी महामार्ग असेल मुंबई नॅशनल महामार्ग असेल मुंबई पुणे रस्ता असेल तेवढे रस्ते तुमच्या दर्जेच्या समोर आहे याच्यावर काँग्रेसचा का कोटर काँग्रेसची आवडत जात नाही याच्यावर हे रस्ते वरून वापरत नाही ऐंशी कोटी लोकांना कुठं धान्य दिलं इथं काय फक्त हिंदूंना धान्य मिळत मुसलमानांना

देश पातळीवरची कामं नॅशनल हायवे पासून तर गावाच्या पंचवीस पर्यंत तर आमदार खंडापर्यंतची कामं झाला जेवढं जरी सांगितलं शिवसेना भाजपची ताकद आहे सहाचे सहा आमदार इकडे आहे भाऊ प्रत्येकाच्या मतदारसंघात नीट दिला हे काय कर्तव्य आमचं भाजप शिवसेना राष्ट्रवादी आरबीआय मनसे फक्त विनंती एवढी आहे प्रचार दौरे लावताना काही तुम्हाला आम्ही दोष देणार नाही तुम्ही उमेदवार आहे जिल्हा हे काम आहे ते शिवसेनेचे असो भाजपचे असो राष्ट्रवादीचे असो दौरा असताना पहिल्या दिवशी आम्हाला संध्याकाळी फोन येतो आता गुलाबराव पाटलांचा आमदार मतदारसंघ आहे त्याला कळलं पाहिजे की नाही माझ्या झिडकी गटात कोणी फिरत आहे माझ्या झिडपी गटामध्ये जर ते फिरत असतील आणि आपले सात कार्यकर्ते फिरत असतील तर गावावर इफेक्ट करतो यांची हवा नाही आहे म्हणून एक चुकीनं भाजप शिवसेना राष्ट्रवादी आरपायचे का जप्तीचे जप्त गाड्या घेऊन दिल्ले मी तुम्हाला चॅलेंज देतो प्रचार करण्याची गरज नाही आहे पार्टनर आपला बी अनुभव आहे असंच काही उडलं नाहीये चारी मुंडे करून दोघं उमेदवार पाच लाख मतांना आपला भगवा झेंडा घेऊन दिल्लीमध्ये जाणार आहे ते तुम्ही मुळू मुळू राहू नका कसं होईल काय होईल काय होणार का नाही एटी नाना बरं वाटत असेल तो आहे ना आपल्याला निघाला अशी वाटते की तुम्हाला एटी नानांनी तिकीट कापलं की शांत बसली की नाही बसली की नाही शांत नऊ तासात आपण उमेददाना खातार केलं ठीक आहे ना यावेळेस उमेदवारी चेंज झाली होती थोडस बसले असते समजून घेतलं असत अरे असे त्यांच्या गुलाबराव पाटला ठोकलं होते ना अंबर आहे की नाही चित्र किती दिवस चाललं ठीक आहे पक्षामध्ये हे होत पण डायरेक्ट तुम्ही पक्षांतर करण्याची गरज नव्हती आता केली तर केली आता व्यक्तिगत टीका करणं सुरू झालं व्यक्तिगत टीका करू नका फक्त एवढं सांगा की त्या पार्टीने काय केलंय की या पार्टीने काय केलंय आम्ही काय काम केलंय तुम्ही काय काम केलं यांच्याकडं सिंगल काम नाही सांगायला दादा पवारांवर टीका करण्याची गरजच नाही आमच्याकडे नगरपालिकेचे फक्त नगर अध्यक्ष त्यांचा काही संबंधच नाही त्यांच्याकडे काम कामबागाचा विषय कोणाचा होतच नाही तर यांच्याकडे काही विजन नाही आहे फक्त आपण फ्रेश राहा आपल्या मतदार याद्या चेक करा आपल्या यादीमधल्या कोण गावाला गेलं ते लक्षात आसपासून त्या तेवीस चोवीस दिवसमध्ये हे काय करायचंय कोण बाजूला गेलाय कोण कुठे गेलाय कोण भातालाय कोण माताला येऊ शकत कोणाचं कोणाचा पोस्ट आहे हे लक्ष द्या सैन्य आपल्याकडे हो होथपर्यंत आपलं सैन्य आहे त्यांच्याकडे काही नाही आम्हाला काय आहे काय आम्हाला काही का नाही भाऊ आमच्याकडे काय आहे एक दोन तीन साल सरकारमध्ये सापडले सापडले सापडतील जळगाव शहरात काय आहे तुम्ही कार्यकर्त्यांच्या भरोश्याची ही निवडणूक आहे कार्यकर्ता म्हणून जर विचार केला तर ही जळगाव लोकसभेची बैठक आहे तुम्ही फॉर्म भरायची तारीख पंधरा मागाव एक और तो विषय खतम मी तुम्हाला चॅलेंज देतो कार्यकर्त्यांची निवडणूक कार्यकर्त्याने जर मनावर घेतली तर या ठिकाणी आपले उमेदवार नरेंद्र दामोदर मोदीजी हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही ही खात्री माझ्या मनामध्ये आहे भरपूर वेळ झालेला आहे आजच सगळं बोलून गेलो तर मग उद्याच्या सगळेला तुम्ही काही येणार नाही त्यामुळे मी माझं हे या ठिकाणी भाषण आवर्त घेताना आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देऊ वदंड शक्ती जो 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 आपल्याला आरवा येईल त्याचा सत्याना असो हो, जय हिंद जय महाराष्ट्र